तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. मराठी द्वेष करणाऱ्या RSSच्या भैय्याजी जोशीचा कोल्हापूर जिल्हा शिवसेना उबाठा गटाकडून निषेध. महाराष्ट्रात मराठीशिवाय गुजराती चालू शकेल असे विवादित वक्तव्य करणाऱ्या RSSच्या भैय्याजी जोशी याच्या विरोधात कोल्हापूर जिल्हा शिवसेना उबाठा गटाने तीव्र निषेध नोंदवला आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि भाषिक अभिमानास ठेच पोहोचवणारे हे वक्तव्य असल्याचा आरोप शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांनी केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने इचलकरंजी येथील महात्मा गांधी चौकात एकत्रित आले होते. यावेळी भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्याचा जोरदार निषेध करण्यात आला. महाराष्ट्रात केवळ मराठी भाषा आणि संस्कृतीलाच प्राधान्य मिळायला हवे अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. याबाबत बोलताना शिवसेना उबाठा गटाचे कोल्हापूर जिल्हाप्रमुख वैभव उगळे म्हणाले की, महाराष्ट्र राज्याचा इतिहास आणि संस्कृती मराठी भाषेवर आधारित आहे. मराठीला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. असे असतानाही RSSच्या भैय्याजी जोशींसारखे महाराष्ट्रात गुजराती चालू शकेल असे वक्तव्य करून महाराष्ट्राचा अपमान करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक मूल्यांना धक्का पोचविणारे आहे. त्यामुळे या संदर्भात भैय्याजी जोशी यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. शिवसेना कार्यकर्त्यांनी या निषेध आंदोलनात माझा महाराष्ट्र माझी मराठी अशा घोषणाही दिल्या. भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्यावर राज्यभरात गदारोळ उठला असून मराठी द्वेष करणाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे अशा तिखट प्रतिक्रिया महाराष्ट्रभरातून उमटत आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांना प्रथमतः वंदन करतो. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक ज्येष्ठ नेता आणि भाजपचे एक पिल्लो भैया जोशी, सुरेश जोशी असं या इसमाचं नाव आहे. हा इसम महाराष्ट्रात राहून मराठी यायलाच पाहिजे, ते काही बंधनकारक नाही असं वक्तव्य करतोय. मराठी भाषेचा तर अपमान हा केलायच, पण महाराष्ट्राचा सुद्धा अपमान या भाजपवाले, RSSवाले करतायत आणि हिंदुत्वाच्या गप्पा या शिवसेनेला सांगतायत. अशा नालायक माणसाचा शिवसेना कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो. तुम्ही शेजारचं राज्य कर्नाटक आहे, जर तुम्ही कर्नाटकमध्ये गेला तिथली पोलीस सुद्धा मराठीत बोलायला तयार नाहीत, हिंदीत बोलायला तयार नाहीत, कन्नडमध्ये बोलतायत. त्यांच्या पाट्या पाट्या कन्नडमध्ये आहेत. जर त्यांना एवढा अभिमान असला तर आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना जर महाराष्ट्राची किंमत नसली तर अशा लोकांना सत्तेवर बसण्यास सुद्धा अधिकार नाही. राहुल सोलापूरकर असेल किंवा हा जोशी असेल, कोरटकर असेल, अशा लोकांच्या विरोधात एकही शब्द या भाजपवाल्यांनी आज अखेर काढलेला नाही. ते मिंधे सरकार असेल, ते अजित पवार गट असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, या लोकांनी आजपर्यंत एकही शब्द या लोकांच्या विरोधात बोललेला नाही. या लोकांना या सत्तेवर बसण्याचा अधिकार नाही. त्यामुळं मी या भाजपचा, RSSचा आणि या महायुती सरकारचा जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.